अ, लैंगिकतेचा कल आपला ज्या दिशेने आहे, बऱ्याचदा त्या दिशेने आपण आपली ती स्टाईल किंवा आपली ती चॉईस आपण करत असतो. तर त्याच्यामध्ये एकतर ते चॉईस किंवा स्टाईल आपला लैंगिक कल दर्शवतात किंवा आपल्या लैंगिक कलनुसार आपण ते स्टाईल किंवा चॉईस करत असतो. पुढच्या टप्प्यावर मग लैंगिक आकर्षण किंवा मनामध्ये येणारे अ, ज्या लैंगिक भावना आहेत त्या कोणासंदर्भात आपल्या मनामध्ये येत आहेत, कोणासंदर्भात जास्त येत आहेत, कोणासंदर्भात कमी येत आहेत किंवा कोणासंदर्भात येतच नाही आहेत. हा एक
अ, की लैंगिक भावनाच नाहीत वाटत आहेत, कुणाविषयीच नाहीत, कसल्याच नाहीत वाटत आहेत, म्हणजे असं होतं का?
हम्म, हम्म, हम्म.
आणि म्हणजे आता तू म्हणतो तसे लैंगिकतेचे प्रकार आणि या सगळ्या प्रकारात मी कुठेच नाही मोडत आहे, म्हणजे मला लैंगिकतेच्या कसल्याच भावना एखाद्याला वाटत नाहीत, तर असं होतं का किंवा काय आहे ते?
हम्म. होतं की मी कोणत्या नेमकी गटात मोडतोय किंवा मी अं, बाय बायसेक्शुअलमध्ये आहे, होमोसेक्शुअलमध्ये आहे की इतर कोणत्या सेक्शुअलिटीमध्ये आहे. आणि हे आपण मान्य केलं पाहिजे की कुणाच विषयी सेक्शुअल अट्रॅक्शन नसणाऱ्या व्यक्तीसुद्धा आपल्या समाजामध्ये असतात, ज्याला असा एक समज असतो की त्यांना रोमॅन्टिक भावनासुद्धा नसतात की काय.